सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शामराव बाजीराव कोकरे, भारतीय जनता पार्टीचा जिल्ह्याचा उपाध्यक्ष या नात्याने रविवारी दिनांक 27/7/2025 रोजी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अपव्यय खर्च टाळून गोरगरिबांना व लोकांना अडीअडचणीच्या काळात हॉस्पिटलला मदत व्हावी व इतर कारणासाठी मदत करण्याकामी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे केलेलं आव्हान आहे की अपव्यय टाळून योग्य रीतीने माझा वाढदिवस साजरा करण्यात यावा, त्यामध्ये वृक्षारोपण, गोरगरीब मुलांना वह्या वाटप, रक्तदान व मुख्यमंत्री सहाय्यता निधीला आर्थिक सहाय्य अशा प्रकारचं जे योगदान करण्यास आवाहन केलेलं आहे, त्या अनुसरून येत्या 27/7/2025 रोजी स्वामी विवेकानंद सभागृह, पंचायत समिती बारामती समोर, अशोकनगर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती रक्तदान शिबिर घेण्यात आलेलं आहे. तरी माझी बारामती तालुक्यातील ग्रामीण आणि शहरातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपण या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन आपण समाजकार्याच्या उपयोगी सहभागी व्हावं असं मी या ठिकाणी नागरिकांना आवाहन करतो. आणि पहिलेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असे आहेत की अपव्यय खर्च टाळून योग्यरित्या समाजकार्य करून मुख्यमंत्री या नात्याने गोरगरिबांना अर्थसहाय्य करणे आणि पेशंटला वेगवेगळ्या स्वरूपात आर्थिक मदत करणे, त्यामुळे हा समाज उपयोगी कार्यक्रमासाठी सर्वांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावे. या कार्यक्रमाला जे काही लोक येतील त्या सर्वांना योग्य ते सर्टिफिकेट दिलं जाईल व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून ज्या ज्या काही कार्यकर्त्यांची अडीअडचणी आहेत त्यासाठी मोठ्या प्रमाणावरती मदत केली जाईल. आणि म्हणून सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो की या चांगल्या कार्यात सर्वांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा अशी मी या ठिकाणी नम्र विनंती करतो.
नमस्कार, मी प्रमोद मधुकर खराडे, माजी संघटक सरचिटणीस, भारतीय जनता पार्टी, बारामती तालुका. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रामध्ये मोठ्या उत्साहामध्ये कार्यक्रम चालू आहे. त्याच अनुषंगाने 22/7/2025 रोजी आम्ही उंदवडी शिपाईमध्ये मोठ्या उत्साहामध्ये वृक्षारोपणचा कार्यक्रम घेतला आहे. तसेच निराधार कुटुंबातील दोन विद्यार्थ्यांना आम्ही दत्तक घेतले आहे. त्यांचे शालेय उपयोग, वह्या, पुस्तक ह्याचे आम्ही दत्तक घेतलेलं आहे. तसंच त्या माध्यमातून आम्ही बारामतीमध्ये मोठ्या महारक्तदान शिबिर वार रविवार दिनांक 27/7/2025 रोजी, ठिकाण स्वामी विवेकानंद हॉल, बारामती येथे मोठ्या उत्साहामध्ये आम्ही एक महारक्तदान शिबिरचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी रक्तदान हेच श्रेष्ठ दान आहे. तरी ॲक्सिडेंट झाला तर त्यांना त्या पेशंटला ह्या रक्ताच्या माध्यमातून त्यांना रक्त उपलब्ध मिळेल अशा अनुषंगाने आम्ही मोठ्या उत्साहामध्ये एक कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी सर्व बारामतीकरांना एक आव्हान करतो की आपण या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहाने हजर राहावे ही विनंती करतो.
नमस्कार, मी संदीप बेवाकेसकर, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचं बारामती तालुक्यामध्ये काम करतो. सन्मान्य राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आता 22 जुलैला वाढदिवस झाला. प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टी बारामती तालुक्याच्या वतीने येत्या 27 जुलैला बारामती पंचायत समिती पण समोर स्वामी विवेकानंद सभागृहामध्ये देवेंद्रजींच्या वाढदिवसानिमित्त जे देवेंद्रजीने आव्हान केलं होते की माझ्या वाढदिवसाला कोणतेही फ्लेक्स वगैरे चुकीच्या पद्धतीचा खर्च न करता एक गरजू रुग्णांना त्या मदत व्हावी किंवा मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाला तुम्ही मदत करा किंवा रक्तदान करून ज्या गरजू रुग्णांना रक्तदानाची राज्यामध्ये तुटवडा होत आहे त्यांना ते मिळावे, त्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं होतं की राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर घ्यावे आणि मोठ्या संख्येने रक्तदान करावे. याचेच अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टी बारामती तालुक्याच्या वतीने बारामती शहर आसन, बारामती ग्रामीण आसन, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आसन यांच्या वतीने येत्या रविवारी 27 जुलै रोजी भारतीय जनता पार्टीच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. तरी सर्व घटक पक्षांनी या रक्तदान शिबिरात सहभागी व्हावे ही नम्रपणे विनंती.